सोलापूरकरांवर अवकाळी पावसाची कृपा. काल दुपारी 3 वाजता अचानक वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटासह solapurच्या बऱ्याच भागात अवकाळी पावसाचं आगमन झालं. solapurच्या कडक उन्हामुळे अंगाची लाही लाही करणाऱ्या तापमानात यामुळं मोठी घट झाली आहे. या अवकाळीमुळं हवेत थोडासा गारवा पाहायला मिळाला. अचानक चालू झालेल्या पावसासोबत विजांचा देखील कडकडाट सुरू होता. या पावसामुळे सोलापूरकरांची चांगलीच धांदल उडाली असल्याचं पाहायला मिळालं. पण अर्धा ते पाऊण तास पडलेल्या पावसामुळे धुळीनं माखलेल्या रस्त्यावरून पाणी वाहिल्यामुळे हवेत गारवा निर्माण झाला होता. तर पावसाच्या पाण्यामुळे झाडाझुडपांना पाणी मिळाल्याने झाडे टवटवीत व हिरवीगार दिसू लागले आहेत. पण solapur शहराच्या नजीक असणाऱ्या शेतकऱ्यांचं या अवकाळी पावसामुळं काही प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. या वर्षात सोलापूरकरांनी विशेषतः लहान मुलांनी या अवकाळी पावसाचा आनंद सुद्धा घेतल्याचं दृश्य solapurात दिसून येत होतं. Live Maharashtra Zone Newsसाठी जिल्हा प्रतिनिधी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.